वडूजमध्ये खटाव तालुका भाजपच्या वतीने अटल बिहारी वाजपेयी यांना वाहिली आदरांजली. भारताचे माजी पंतप्रधान आणि भारतरत्न स्व अटल बिहारी वाजपेयी यांच्या पुण्यतिथीनिमित्त वडूज नगरपंचायत कार्यालयात खटाव तालुका भाजपकडनं आदरांजली वाहण्यात आली. कार्यक्रमात अटलजींच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी नगराध्यक्षा सुरेशमा श्रीकांत बनसोडे म्हणाल्या, अटलजींचे विचार आणि कार्य आम्हाला नेहमीच प्रेरणा देतात. भाजप खटाव तालुका अध्यक्ष अनिल माळी यांनी सांगितले की, अटलजींनी देशाच्या विकासातील योगदान आम्हाला कधीच विसरता येणार नाही. ज्येष्ठ नेते प्राध्यापक बंडा गोडसे सर यांनी अटलजींच्या कार्याची आठवण करून दिली. ते म्हणाले की, अटलजींच्या नेतृत्वामुळे भारतीय राजकारण आणि समाजजीवनाला नवीन दिशा मिळाली आहे. या कार्यक्रमाला नगराध्यक्षा सुरेशमा बनसोडे, प्राध्यापक बंडा गोडसे सर, भाजप खटाव तालुका अध्यक्ष अनिल माळी, वडूज शहर भाजप अध्यक्ष प्रदीप शेट्टे, माजी नगराध्यक्ष सुनील बापू गोडसे, नगरसेवक प्रदीप खुडे, भाजप युवा मोर्चा तालुका अध्यक्ष अक्षय थोरवे, युवा नेते सूरज सेठ शितोळे, जयहिंद शितोळे, सरपंच पोपटराव राऊत, कुंडलिक राऊत, सोमनाथ घाडगे, पत्रकार विनोद खाडे, सचिन साळुंके, लालासाहेब माने, दत्तात्रय फाळके यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. Bureau report, DSP News Live.